नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले स्वागत करत आहे. वातावरणात प्रचंड अशी वाढ होताना दिसते. फक्त वारा सुटतं म्हणून आपणाला गारवा जाणवत आहे. उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे. पावसाची शक्यता ही आता उत्तर भागातूनच तेवढे जास्त बनत चालले आहे. कर्नाटक साईडला खाली कोप दक्षिण टोकाला सुद्धा थोडीशी ढगाळ हवामान स्थिती आणि पावसाची शक्यता वाटत आहे. पूर्व साईडला थोडेसे ढग आणि पावसाची शक्यतासुद्धा वाटत आहे. या दुपारपासून ही इमेज दाखवत आहे की बाबा तिथं ढगाळ हवामान स्थिती झालेली होती. आता सद्यस्थिती पाहायला गेली तर पश्चिमी आवर्तन एक राजस्थानच्या साईडला पाकिस्तानातून राजस्थानकडे येत आहे. त्यामुळे तिथे ढगाळ हवामान स्थिती आणि वातावरणात उष्णता निर्माण झालेली वाटत आहे. आणि दक्षिण भागात संपूर्णपणे सांगा महाराष्ट्र आणि कर्नाटक सोडता संपूर्ण थोडंसं कमी जास्त प्रमाणात ढगाळ हवामान स्थिती सध्याची परिस्थिती आहे. अगदी दक्षिण टोकापर्यंतसुद्धा ढगाळ परिस्थिती वाटत आहे. तेच नव्हे तर उद्याची परिस्थिती पाहायला गेली तर सकाळी सकाळी थोडेसे कच्छ साईडला, <coughs> कच्छ म्हणजे गुजरात साईडला एक पावसाचा ढग येत आहे. ते म्हणजे मुसळधार पावसाचा ढग येत आहे. त्याच्या प्रभावाखाली गुजरात तसेच पुढे तर नवी दिल्लीकडे ती सरकत आहे, म्हणजे वायव्य दिश ईशान्य दिशेला ती सरकत आहे. त्यामुळे दिल्लीला वगैरे तिथं काश्मीरला ते पाऊस पडण्याची शक्यता आहे, तो पण मुसळधार. ते नव्हे ते पावसाचा तापमानाचा प्रचंड घट फक्त जम्मू काश्मीर हा परिसरामध्ये दाखवत आहे आणि इतरत्र पाहायला गेलं तर थोडीशी उष्णता वाढलेली दाखवत आहे. गारवा हा जाणवणार, पण तशी कडाक्याची थंड काय नाही आहे. आणि उष्णता घरामध्ये म्हणजे पंखा लावायसारखी स्थिती काय नाही आहे, पण उष्णता ही वाढलेली दिसून येत आहे. आज रात्रीतून काय शक्यतो करून थंडी काय जाणवणार नाही वाटते तेवढंच. दुसरी गोष्ट पाहता आज सकाळपासून म्हणजे पहाटेपासून पूर्वेकडून वारा येताना दिसत आहे. त्यामुळे धुक्याचं प्रमाण क्वचित नगण्य असं धुक्याचे प्रमाण आहे. दुपारी उष्णतेचं प्रमाणसुद्धा जास्त वाढलेलं आहे. एकतीस बत्तीस सेल्सिअस तापमान वाढलेलं आहे. उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे. थंडी संपलेली वाटत आहे. पावसाची शक्यता पाहायला गेलं तर पावसाची शक्यता ही उत्तर भागातच आहे, दक्षिण दिल्ली ह्या साईडलाच आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आता थंडी ही संपलेली वाटत आहे आणि उन्हाळ्याची चाहूल ही काही दिवसात, आता काही दिवसात म्हणण्यापेक्षा आता सुरुवातच झाली उन्हाळ्याची चाहूल आणि उन्हाळ्या.